नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक नॉनव्हेजची मस्त अशी एक रेसिपी, एक हटके नॉनव्हेजचा एक वेगळा प्रकार आपण आज बघणार आहोत. तर चिकनचा पराठा असतो आणि त्याचा रोल करून आपल्याला तो बघा स्ट्रीट साईड ही रेसिपी आहे. तर मुलं खूप वेळा असं बाहेर जाऊन खातात की चिकन पराठा रोल वगैरे. बाहेर जाऊन खायचं म्हणलं तर 80 ते 90 रुपयाला ती एक पराठा रोल पडतो. जर आपण ही घरीच बनवलं तर सगळे अगदी पोट भरून खाणार आहे आणि अगदी खुश होणार आहेत. तर चला बघूया ही रेसिपी चिकन पराठा रोल. तर ह्यासाठी काय काय साहित्य लागतं हे बघूया आपण. त्यासाठी लागणार आहे चिकन. हे बघा, चिकनचे मी इथं छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे शक्य असेल तर बोनलेस चिकन घ्या, नसेल तर चालते, मग कुठलंही असेल तर चालेल. असे छोटे छोटे पीसेस करून घ्या. हे बघा, मी असे चिकनचे पीस करून घेतलेले आहेत. तर असे करून घ्यायचे आहेत आपल्याला, स्वच्छ धुवून घेतले मी. तर हे आहे चिकन आणि हे चिकन मॅरिनेट करण्यासाठीच आपलं साहित्य आहे. तर हे आहे गरम मसाला आहे, धना पावडर आहे, मिरीची पूड आहे, थोडी मिरपूड असते ती, लाल तिखट आहे, हळद आहे, मीठ आहे. जास्त काही नाही लागत आपल्याला. हे दही आहे, हे दही पण आपल्याला लागणार आहे. आणि हे दही मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे बघा, थोडंसं पाणी काढलेलं दही घेतलेलं आहे मी, कारण खूप पाणी जर असेल तर पराठा आपला असा भिजका असा होईल. तर ते टाळण्यासाठी मी हे दही जरा थोडंसं चाळणीमध्ये काढून घेतलेलं आहे, पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. याच्या याच्यामध्ये लागणार आहे आपल्याला मेयोनीज. हे बघा, मेयोनीजचं हे असं पॅकेट असतं, तर प्रत्येक दुकानामध्ये आता हे मिळायला लागलेलं आहे. तर मेयोनीजचं हे पॅकेट आहे. तर ह्यातलं आपल्याला फक्त 2 ते 3 चमचे आपल्याला मेयोनीज लागणार आहे. तर हे मेयोनीज एक आपल्याला घालायचं. तर याशिवाय आपल्याला लागणार आहे आलं लसणाची पेस्ट, जी मी घेतलेली नाही आहे इथं, पण मी घालताना तुम्हाला दाखवतेच. याशिवाय पराठा करायचा आहे म्हटल्यावर हा आहे मैदा, मैदा घेतला आहे मी. तर चला सुरुवात करूया. चिकन पराठा रोल करायचा आपल्याला. तर सगळ्यात पहिल्यांदा करायचं आहे चिकन मॅरिनेट. चिकन घेऊया आपण. चला तर मग चिकन मॅरिनेट करून घेऊया आपण. आता हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहेत, सगळा गरम मसाला, धना पावडर वगैरे सगळं आहे ते आपण याच्यामध्ये घालूया. एक पाव किलो चिकन असेल हे, अंदाजे घेतले मी. एक चमचाभर आलं लसणाची पेस्ट मी याच्यामध्ये घालणार आहे. थोडंसं दही घालायचं आपल्याला 2 चमचे. मी पॅकेटचं वापरते, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
याच्यामध्ये तुम्ही रेड कलरचा फूड कलर सुद्धा घालू शकता, रेड किंवा ऑरेंज कलर असतो तो घालू शकता, कारण आपण जो विकतचा पराठा खातो त्याच्यामध्ये ते असतं. तर आपण थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, 1 चमचाभर. बिया त्या काढून घ्यायच्या. चला पुन्हा एकदा मी ह्याला मिक्स करून घेते. चला तर आपलं चिकन ठेवूया मॅरिनेट करायला आणि तोपर्यंत आपण पराठ्याचं पीठ मळून घेऊया. तर बघा हे आपण जे दही घेतलेलं आहे पाणी काढून, त्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, इथं थोडीशी हिरवी चटणी केलेली आहे बघा. हिरवी चटणी आपण नेहमी करतो तशी, मिरची, कोथिंबीर आणि थोडासा पुदिना होता तो घातलाय मी, आणि अगदी थोडंसं घालायचं याच्यामध्ये, खूप सारं नाही घालायचं. इथं तुम्ही लाल तिखट किंवा चिली फ्लेक्स सुद्धा घालू शकता आणि अगदी काहीच नाही घातलं तरी चालणार आहे. हे मेयोनीज आहे, त्याच्यामध्ये मी हिरवी चटणी घातलेली आहे, थोडीशी घातली अर्धा चमचा, किंवा थोडीशी तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर कमी घाला अगदी. आणि हे मेयोनीज जे घेतले आपण ते 2 चमचे घालायचे आपल्याला, किंवा तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घाला. मेयोनीजमध्ये खूप छान अशी टेस्ट येते त्याला. ह्याच्यामध्ये घालायचे थोडंसं मीठ चवीपुरतं, बस. हे मिक्स करून घेऊया. मस्त छान असा फ्लेवर येतो ह्याला, म्हणून फक्त बघा छान कलर पण आला आणि टेस्ट पण आली ना छान मस्त अशी. ही बघा असंच तुम्ही डीप म्हणून पण कुठल्याही सँडविच बरोबर वगैरे खाऊ शकता तुम्ही, आणि पराठ्याबरोबर पण आपण डीप म्हणूनही खाऊ शकतो. चला तर आता पराठ्याचं पीठ आपल्याला, तर बघा पीठ मी जो मैदा आहे, मैदा सॉरी पीठ म्हणजे मैदा आहे, तो मैदा मी अर्धा किलो घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आपण असं बाजूला करायचं पीठ आणि ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ घाला, थोडी साखर, तेल घालायचं आपल्याला 2 चमचे आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं ना. आता हा पराठा कोणी दुधात पण मळतं, कोणी याच्यामध्ये अंड पण घालतं, पण मी अंड नाही घालणार आहे. आणि कोण कोण याला दुधात पण मळून घेतं, तर दुधात मळल्यामुळे काय होतं की छान सॉफ्ट असा डो होतो त्याचा तयार. तुम्हाला दुधात मळायचं असेल तर तुम्ही मळू शकता. तर हे मिक्स करून घेऊया आता मीठ, तेल आणि साखर. पराठे करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
चला आता आपण हे छान असं सॉफ्ट असं त्याचा आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच अगदी मळून घ्यायचं, सॉफ्ट असं मळून घ्यायचं. तर बघा मस्त सॉफ्ट असा डो आपण मळून घेतलेला आहे, पीठ मळून घेतलेलं आहे पराठ्यासाठीचं. थोडं तेल लावलंय मी. तर बघा चिकन झालं मॅरिनेट आपलं आणि आता आपल्याला हे चिकन बनवून घ्यायचं आहे पराठ्यासाठी. तर चला गॅसवरती एक मी भांडं ठेवलेलं आहे कढईसारखं किंवा पॅन, एक पॅन ठेवला आहे मी गॅसवरती आणि याच्यामध्ये आपण घालूया तेल. 2 चमचे तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि थोडाही पाण्याचा आपण वापर करायचा नाही याच्यामध्ये, चिकनमध्ये. याच्यामध्ये घालूया चिकन. बिना पाण्याचं त्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आपल्याला, कारण आपल्याला पराठ्यासाठी त्याला वापरायचं आहे ना, त्यामुळं पाणी नाही वापरायचं आपल्याला. आता ह्याला दही वगैरे आपण घातलेलं आहे, त्यामुळे दह्याचं पाणी ह्याला सुटणार आहे आणि तेवढ्या पाण्यामध्ये आपलं हे चिकन शिजून जाईल. एक 20 मिनिटं आपण शिजू द्यायचं त्याला. आणि तोपर्यंत मी काय केलंय, दुसऱ्या शेगडीवरती एक कोळसा ठेवलेला आहे फुलायला. जसं आपण बटर चिकनमध्ये चिकनला जसा दम देतो कोळशाचा, त्याप्रमाणे आपण काय करायचं, ह्याला पण स्मोकी फ्लेवर येण्यासाठी चिकन कोळशाचा दम द्यायचा आहे आपल्याला. तर चिकन मी आपण झाकून ठेवलेलं आहे मी, एक 5 मिनिटं आपण ठेवूया, म्हणजे त्याला पाणी पण सुटेल आणि चिकन आपलं शिजलं जाईल. चिकनला जर अगदीच गरज पडली तर थोडंसं अगदी अर्धा कप पाणी आपण वापरणार आहे, पण बघूया आपण चिकनला जर पाणी सुटलं तर आपण पाणी नाही घालायचं. चिकन शिजत असताना आपल्याला 1-2 मिनिटांनी त्याला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर ते खाली लागेल आणि पाणी घातलेलं नाही आपण, जळण्याची शक्यता आहे, करपण्याची शक्यता आहे. तर मग आपण 1-2 मिनिटांनी फक्त त्याला हलवून घ्यायचं आहे. तर आपण काय करूया, हे जे मसाल्याचं भांडं आहे आपण चिकन मॅरिनेट केलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया.
कारण चिकन आपलं शिजलं पाहिजे. बघा फक्त थोडंसं घातलंय मी, अर्धा कपाला पण कमी घातलेलं आहे. थोडंसंच पाणी घालूया आणि हे चिकनमध्ये घालूया आपण. हे बघा पाणी अजिबात सुटलेलं नाही, त्यामुळे मी थोडंसं पाण्याचा वापर करणार आहे. त्याच्यातलं पण मी पाणी ठेवलेलं आहे थोडंसं, कारण आपल्याला पाण्याचा अंश नको आहे चिकनमध्ये आणि चिकन पण आपलं शिजलं पाहिजे. तर मी चिकन शिजण्यापुरतंच थोडंसं अगदी किंचितसं पाणी घातलंय. हे बघा दिसत पण नाही, कोळसा पण आपला फुलतोय आणि चिकन पण शिजतंय. किंचितसं पाणी घातलंय मी अगदी. पुन्हा झाकूया, बारीक गॅस करायचा आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे छानपैकी. हे बघा वाटी ठेवली मी मधोमध अगदी अशी. कोळसा हा ह्याच्यामध्ये घेतलाय मी. त्याच्यामध्ये आपण सोडायचं थोडंसं तेल, तुम्हाला तर माहितीच असेल. हे बघा झाकूया आता. आता हे पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला चिकन रोल काही करता येणार नाहीत, chikan paratha रोल. तर हे चांगलं थंड होऊ देऊया आणि नंतर आपण हे पराठा रोल करायला घेऊया. तर बघा चिकन आपलं झालेलं आहे रेडी, छान अगदी ड्राय झालेलं आहे, शिजलेलं आहे छान, पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. तर चला आता पराठे करायला सुरुवात करूया. तर बघा इथं मी 3 असे गोळे करून घेतले. चपातीला आपण जेवढं पीठ घेतो तसंच घेतले. हे बघा त्याच आकाराचे गोळे घेतलेले. आपण लाटायला सुरुवात करूया. पीठ घेतलंय मी, लाटून घ्यायचं याचा पराठा आपण लाटतो, लच्छा पराठा करतो आपण, लच्छा पराठा करायचा. पुन्हा आपण तसंच तूप लावायचं, पीठ थोडंसं असं कट द्यायचं आणि पुन्हा असं आपल्याला हे फोल्ड करत जायचं.
हे बघा, आता इथं तुम्ही असं पण करू शकता, हे असं असं लांब करून याची पण गुंडाळी तुम्ही अशी करू शकता. हे बघा, असं पण करू शकता. चला तर आणखी एक आहे, तो पण मी करून घेते आता. चला तर हा पराठा आपण आता लाटून घेऊया. जास्त जास्त असा पातळ नाही आणि जास्त जाड नाही असं लाटायचं आहे. इथं मी गॅसवरती तवा ठेवला आहे. हे बघा, थोडंसं तेल सोडू येतं, मग चिकटणार नाही. हा पराठा आता छान असा शेकून घेऊया आपण. तोपर्यंत मी दुसरा पराठा लाटून घेते. हा पण पराठा मी असाच भाजून घेणार आहे. तर बघा, हा पण पराठा आपण असाच भाजून घेतलाय. तेल लावूया. त्याच पद्धतीने आपण भाजून घेऊया आपण. आपले पराठे छान असे करून तयार आहेत. हे बघा, मस्त असे झालेले आहेत. सगळे पराठे असे तयार करून घ्यायचे, नंतरच आपण त्याचा रोल करायचा आहे. तर हे झालेले पराठे आपले थोडंसं थंड होऊ देऊया, थोडंसं अगदी किंचितसं, कारण खूपच गरम आहे. चला तर सुरुवात करूया चिकन पराठा रोल करण्यासाठी. पराठा तयार आहे, चिकन तयार आहे, चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे जे आपण दही आणि मेयोनीजचं मिश्रण केलं होतं ते आपण लावून घेऊया इथं. हे बघा, तर म्हणूनच आपण काय केलं, आपण ह्याच्या दह्यामध्ये वगैरे पाणी आपण जास्त जास्त म्हणजे ठेवायचंच नाही, कारण असं असं पराठ्यावरती जर आपण लावू तर ते असं गिजगिजीत होईल ना, त्यामुळं हे बघा असं लावून घ्यायचं. ह्याच्यावरती तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा लावू शकता.
मस्त लावून घ्या, कारण खूप छान टेस्ट येते यामुळे. याच्यानंतर हे जे चिकन आहे ते हे बघा असं छान असं लावून घ्यायचं, एका लाईनमध्ये असं लावून घ्यायचं आपलं, कारण रोल करायचं ना आपल्याला. हे बघा असं. आता याच्यावरती तुम्हाला जर पाहिजे असेल तर आणखी मेयोनीज घालू शकता. हे बघा, नसेल आवडत जास्त तर नाही घातलं तरी चालते, कारण आपण लावलेलंच आहे ह्या पद्धतीने. त्यानंतर आपण काय करायचं आहे, मी तर कांद्याचे काहीतरी अशा रिंग करून घेतलेले आहेत बघा, कच्चा कांदा आहे त्याला मी असं रिंग करून घेतलंय, ते असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा मस्त, किती छान बघा, छान झाले. आता आपण करूया ह्याचा रोल. मस्त असा याचा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा असं कांदे वगैरे असे धरायचं आणि मस्त असा रोल करून घ्यायचा आहे बघा. हे बघा मस्त रोल तयार झालेला आहे, छान अगदी. आता हे आपण बटर पेपरमध्ये गुंडाळू शकतो. हे बघा या पद्धतीने असा गुंडाळू शकतो. तर बघा तिन्ही आपले चिकन पराठा रोल तयार आहेत, मस्त झालेले आहेत, मस्त म्हणजे खूपच छान. हे बघा मस्त अगदी. आणि मी बटर पेपरमध्ये त्याला गुंडाळलेलं आहे, असंच देतात ते खायला. हे बघा छान अगदी मेयोनीज वगैरे, चिकन कांदा मस्त अगदी. चला तर आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर तर बघा आपला आहे chikan paratha roll तयार आणि मस्त झालेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करायचा आहे. हे बघा chikan paratha roll मस्त तुमच्या मुलांना आवडेल. तुम्ही तर खाऊनच बघा, इतका छान लागतो ना मस्त. अगदी बाहेर जाऊन विकत खाण्यापेक्षा हा घरी करून बघा, खूप छान लागतो. अगदी बाहेरच्यासारखी चव लागणार आहे मस्त अगदी, आणि थोड्याशा खर्चामध्ये भरपूर होणार असा हा पदार्थ. मन भरून खा आणि सगळ्यांना चारा. <laughs> तर नक्की ट्राय करा हे chikan paratha roll आणि केल्यानंतर मला सांगा कसं झाला तो. जर माझ्या आजची रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर व्हिडिओला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, रेसिपी करत राहा, केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा तुमच्या रेसिपी कशा झाल्या त्या. तर बघा तयार आहे आपला chikan paratha roll, मस्त असा chikan paratha roll. तर हे डीप म्हणून तुम्ही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस तर सगळ्यांच्या घरामध्ये असतो, त्याच्याबरोबरही तुम्ही खाऊ शकता. असाच खाल्ला तरी चालणार आहे. मुलांच्या डब्याला दिला तर पोटभरीचा त्यांचा एक रोल खाल्ला ना तर दिवसभर त्यांना काही खावं लागणार नाही. असं पोटभरीचा एक पदार्थ आहे, नक्की करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.